हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज काही मार्सचे ब्युटी प्रॉडक्ट्स मागवलेले आहेत. तर मी खूप दिवसाचा विचार करत होते नवीन प्रॉडक्ट्स घेण्यासाठी. तर मी यावेळेस मार्सचे फर्स्ट टाईम ब्युटी पॉ प्रॉडक्ट्स मागवलेले आहेत. तर त्याचं अनबॉक्सिंग मी तुम्हाला दाखवते. तर हे पहिलं प्रॉडक्ट आहे मार्सचं matte lipsticks set of three. तर हे यामध्ये तीन शेड आहेत आणि त्यातला तीन सेट तीन लिपस्टिक आहेत, त्याच्यामध्ये सहा शेड आहेत. तर त्यातला मी सेकंड शेड मागवलेला आहे, पीचेस अँड न्यूड. तर खूप छान खूप छान लिपस्टिक आहे आणि खूप पिगमेंटेड आहे, मस्त आहे आणि खूप छान ब्लेंड होते आणि सॉफ्ट पण आहे आणि फिनिश पण त्याची मॅट आहे. तिन्ही पण लिपस्टिक खूप छान आहे आणि ज्यांना खूप डार्क डार्क कलर्स वगैरे आवडत नाही किंवा जे जास्त लिपस्टिक वगैरे यूज करत नाही त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. आणि विशेष म्हणजे माझ्याकडे सगळे कलर होते, त्यामुळे मी हा शेड निवड घेतला आहे की मला कधी कधी नाही आवडत जास्त डार्क लिपस्टिक लिपस्टिक वगैरे लावायला, त्यामुळे मी हा एक शेड मागवलेला आहे, पीचेस अँड न्यूड. तर हे सेकंड पार्सल आहे, सेकंड प्रॉडक्ट आहे. तर त्याचं त्याच्यामध्ये आहे eyebrow filler, sensational ex excellence hair eyebrow and hair colour. तर याचा पण मी सेकंड शेड मागवलेला आहे, सेकंड नंबरचा ब्राऊन शेड. तर हे खूप छान आहे, खूप छान पिगमेंट होतं, खूप छान त्याने आयब्रो फील होतात आणि हेअर फिलर पण आहे. जर तसं तुम्ही केसांनासुद्धा ते वापरू शकता. जर तुमच्या केसांमध्ये पॅचेस असेल, तुमचं डोकं दिसत असेल केसां केसांमधून, तर ते तुम्ही तिथे पण वापरू शकता. आणि त्याच्यासोबत हे स्टॅम्प आलेले आहेत, हे स्टॅम्प तुम्ही असे यूज करू शकता. आणि त्याच्यासोबत एक ब्रश पण आलेला आहे आयब्रोचा. हे स्टॅम्प तुम्ही आयब्रोवरती ठेवून त्याच्यावरती हे फिलर असं फिरवून तुम्ही ते यूज करू शकता. आणि <clears throat> हे खूप छान आहे, खूप पिगमेंटेड आहे, मस्त आहे. मी यूज केलं आणि हा मी ब्राऊन शेड मागवलेला आहे. याच्यामध्ये ब्लॅक, ग्रे वगैरे, जेट ब्लॅक, डार्क डार्क ब्लॅकसुद्धा एक शेड आहे. तर मी हा सेकंड मागवला आहे माझ्या आवडीप्रमाणे, मला जास्त डार्क नाही आवडत. आणि तुम्ही डार्क ब्लॅकसुद्धा मागवू शकता जर तुमच्या थ्रेडिंग खूप जास्त विरळ असतील तर. आणि हे नेक्स्ट पार्सल आहे, नेक्स्ट प्रॉडक्ट आहे, तर ते आहे मार्सचं फाउंडेशन. मी खूप दिवसांपासून चांगल्या फाउंडेशनच्या शोधात होते, तर मला खूप दिवसांनी खूप छान फाउंडेशन मिळालं आणि त्याचा रिव्ह्यू पण खूप छान आहे आणि ते यूज केल्यानंतर खूप छान ब्लेंड होतं आणि शेड पण एकदम परफेक्ट आहेत सगळे. तर मी त्यातला एक नंबरचा शेड मागवलेला आहे.
आयव्हरी हा एक नंबरचा शेड आहे त्यातला. हे फोर्टी एम एलचं फाउंडेशन आहे मार्सचं, ते मला टू एटी टू रुपीजला मिळालं आहे. प्राईज मी सर्व प्रोडक्टचे प्राईज मी व्हिडिओमध्ये खाली मेन्शन केलेले आहेत. आणि हे प्रोडक्ट्स मी मीशोचा सेल चालू होता, संडे सेल, फर्स्ट संडे महासेल, त्यामधून घेतल्यामुळे मला खूप खूप स्वस्तात मिळालेले आहेत. आता काहीतरी दहा पंधरा रुपये कमी जास्त असतील, पण मी जेव्हा घेतले तेव्हा मी तुम्हाला या प्राईस टाकल्या, मला त्या प्राईजमध्ये ते मिळाले आणि मला खूप परवडले. आणि जर तुम्ही अजून एक ऑफर आहे, तुम्ही जर ऑनलाईन पेमेंट केलं तर तुम्हाला अजून सूट मिळते तिथे. खूप छान, खूप छान आहे. हे हातावरती मी थोडंसं त्याला ब्लेंड केलं होतं आणि तुम्हाला रिझल्ट दिसत असेल हातामध्ये की खूप फरक दिसतोय. आणि ऑनलाईन मागवल्यावर पण खूप छान प्रोडक्ट येतात. असं काही नाही की आपण समोर जाऊन बघून घेतल्यावरच आपल्याला असे प्रोडक्ट्स मिळतील, पण आपण ऑनलाईन मागवल्यावरती पण खूप छान प्रोडक्ट येतात. आणि ब्रँड, हे ब्रँड खूप छान आहे मार्सचं. मी फर्स्ट टाईम मागवलं पण मला खूप आवडलं. आता हे नेक्स्ट पा प्रॉडक्टचं अनबॉक्सिंग करते. याच्यामध्ये मी एक मेकअप की मेकअपचा कॉम्बो मागितला आहे, त्याच्यामध्ये मागवलेला आहे. त्याच्यामध्ये एक मेकअप किट आहे आणि एक आयलायनर आणि एक मस्कारा आहे. तर त्या मेकअप किटमध्ये ना eye shadow, highlighter, blusher, bronzer हे सगळं एकत्रच आहे. म्हणजे आपल्याला वेगळं वेगळं घ्यायची गरज नाही की आय शॅडोसाठी वेगळा पॅलेट घेतला, हायलायटरचा वेगळा घेतला, ब्लशरचं वेगळं घेतलं, ब्रॉन्झर वगैरे ते वेगळं घेतलं, असं काहीच घ्यायची गरज नाही. खूप स्मज प्रूफ आहे, एकदम मस्त आहे ते आणि खूप छान ब्लेंड होतं. हा मस्कारा आहे त्याचा, हा मस्कारा हा पण खूप छान आहे. आणि हे आयलायनर, लिक्विड आयलायनर आहे, पेन टाईप. आणि हे मार्सचं हे किट मी जे तुम्हाला सांगितलं आहे आत्ता, हायलायटर, आय शॅडो, ब्लशर आणि इतके छान छान कलर आहेत त्यातले की बघूनच आपण त्या किटच्या प्रेमात पडून जातो. खूप मला तर खूप आवडलं स्वतःला आणि मला पहिल्यांदा एवढं छान किट मिळालं आत्तापर्यंत. आणि ऑनलाईनमध्ये सुद्धा खूप छान प्रॉडक्ट्स मिळतात. हे तिन्ही प्रॉडक्ट्स मिळून मला फोर नाईन्टीनला मिळाले, खूप स्वस्त मिळाले. आणि असं घ्यायला गेलं तर आपल्याला फक्त तेवढी किटच तेवढ्यात मिळून जाते. तर मला हे तिन्ही प्रोडक्ट मिळून फोर नाईन्टीनला मिळालेले आहेत. तर हे लास्ट प्रोडक्ट आहे.
तर याच्यामध्ये मी मागवलं आहे हिलॅरी रोडाचं डिओ कॉम्पॅक्ट. तर ते डिओ कॉम्पॅक्टमध्ये तुम्हाला कॉम्पॅक्ट पावडर पण मिळते आणि तुम्हाला म्हणजे कॉम्पॅक्ट पण मिळतो आहे आणि लूज पावडर पण मिळते त्याच्यामध्ये आणि खूप छान आहे. मी त्यातला टू इन वन येते आणि मी त्यातला आयव्हरी शेड मागवलेला आहे. त्यात सर्व शेड अवेलेबल आहेत, तीन बहुतेक तीन शेड आहेत त्याच्यामध्ये. तर मी त्यातला आयव्हरी शेड मागवला आणि हे टू इन वन प्रोडक्ट आहे, खूप छान आणि खूप त्याचा पण रिझल्ट रिव्ह्यू रिव्ह्यू खूप छान आहे. हे पण मी यूज करून बघितलं आहे. आणि हे फक्त मला तुम्हाला विश्वास नाही बसणार, फक्त मला वन एटी एटमध्ये हे प्रॉडक्ट मिळालं आणि हे टू इन वन आहे. हे वर कॉम्पॅक्ट पावडर आहे आणि ते लूज पावडर आहे. सर्व प्रोडक्ट्स एकदम छान आहेत आणि एकदम विश्वास ठेवण्यासारखे आहेत, तुम्ही घेऊ शकता. आणि त्या <clears throat> मीशोवरती तुम्हाला जर हे प्रॉडक्ट सगळे घ्यायचे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक पाठवते. तर तुम्ही हे प्रॉडक्ट्स घेऊ शकता, खूप स्वस्त आणि खूप छान आणि त्याचे रिझल्ट पण खूप छान आहे. सग सर्व प्रॉडक्ट्स खूप छान आहे, तुमचा मेकअप खूप छान होणार एकदम. मा म्हणजे मी स्वतः हे यूज केलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगू शकते खात्रीने की खूप छान प्रॉडक्ट्स आहेत. आणि माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना thanks. आणि असंच व्हिडिओ बघत राहा, प्रेम करत राहा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि thanks.